हाय नमस्कार, झटपट मराठी टिप्समध्ये आज आपण दरवाजात पर्मनंट रांगोळी कशी काढायची, जे नोकरी वगैरे करणारे असतात किंवा रोज ज्यांना वेळ नसतो रांगोळी काढायला, तर त्यांनी एकदाच पर्मनंट रांगोळी काढली तर रोज रोज काढत बसायला नको, वेळसुद्धा वाचेल तुमचा. अगदी तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही रोज काढू शकता, पण ज्यांना वेळ नाही त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. शिवाय जर तुमच्या घराला लाकडी उंबरठा नसेल तर त्याच्याऐवजी काय करायचं का, त्याची कसर किंवा त्याची कमी भरून निघेल. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडे मी पहा ऑइल पेंट, एशियन पेंटचा ऑइल पेंट कलर दिलेला आहे खाली जमिनीवर. तर माझा लाकडी उंबरठा आहे, कारण मला काही तोडफोड करायला नाही लागली, पण ज्यांना तोडफोड करायला लागेल त्यांनी अजिबात उगाचच करू नका. तर पहिल्यांदा मी रांगोळीचं दाखवते. तर इथे मी पिवळा कलर आधी दिलेला आहे, त्याच्यानंतर त्याच्यावर मी पेन्सिलने डिझाईन काढली, जी आपल्याला हवी ती डिझाईन काढून घ्यायची आहे. तर त्याप्रमाणे मी काढलेली आहे रफ डिझाईन आणि त्याच्यावर एशियन पेंटचाच हा पांढरा कलर घेतलेला आहे. मागच्या वेळी मी मागच्या गेल्या दोन वर्षापूर्वी एक व्हिडिओ टाकलेला परमनंट रांगोळीचा, तर त्याचप्रमाणे साधारण आहे, पण अजून त्याच्यात वेगळे काही आयडियाज आहेत तर त्या मी पुढे सांगणारच आहे. तर इथे मी जो पांढरा कलर आता वापरते तो ॲक्रॅलिकचा नसून एशियन पेंटचाच आहे, ऑइल पेंट कलर. ॲक्च्युली याला एनॅमल कलर बोलतात, पण आपल्या बोली भाषेत, नेहमीच्या भाषेत आपण ऑइल पेंट कलर बोलतो. तर मी तोच सांगते, कारण सगळ्यांना समजायला पण अगदी सोपं जाणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही ऑइल पेंटच बोलू शकता याला. तर आधी मी डिझाईन काढून घेतली, त्याच्यावर मग असं ब्रशने, तुम्ही अगदी छोटं ब्रश घ्या, झिरो टू सिक्समधलं ब्रश तुम्ही घेतलं तरी चालेल. तुम्हाला जसं बारीक हवी असेल थिकनेस किंवा त्याचं किती जाड किती बारीक हवी त्याप्रमाणे तुम्ही ब्रश वापरा आणि याप्रमाणे करू शकता. तर मी हे करून घेतलेलं आहे. आता रांगोळी काढता काढताच मी तुम्हाला सांगते मी दारात पिवळा कलर का घेतला. तर दारात तुम्ही पिवळा कलर घेतला तर तो शुभ असतो. एकतर उंबरठ्याचा पण पिवळा कलर शुभ असतो. आता जो माझ्या उंबरठ्याला पॉलिश केलेला आहे तो दरवाजाला मॅचिंग घेतला. ॲक्च्युली मी त्याला येल्लो पॉलिश सांगितलं होतं लाईट कलरचं, पण कार्पेंटरने चुकून हेच घेतलं मॅचिंग आणि मग एकदा ते लागल्यावर याच्यापेक्षा लाईट करता येत नाही म्हणून तेच राहिलं, पण हरकत नाही. तर मी दारात मग असा पिवळा पेंट करून घेतला आणि त्याच्यावर मग रांगोळी काढायचं ठरवलं. मला रोज रोज एवढी रांगोळी जमत नाही, मी काढली तर लक्ष्मीची पावलं वगैरे असं काहीतरी काढते छोटंसं, पण रोज जमत नाही मला. मग उंबरठा पुसल्यानंतर परत रांगोळी काढा वगैरे वेळ जातो, मग उंबरठा फक्त पुसून घेते. मग या रांगोळीवरून अगदी मी फडकं फिरवलं तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण ही परमनंट झालेली आहे.
तर दोन्ही साईडने पहा मी पिवळा कलर मारलेला आणि दोन्ही साईडने मी डिझाईन काढलेली आहे रांगोळीची. तर बाहेर मी गोपद्म काढलेला आहे आणि आतमध्ये शंखचक्र टाईप काढलेला आहे. तर ही गोपद्म ना दारात काढलेली खूपच शुभ असतात. आपण जशी लक्ष्मीची पावलं काढतो तशीच गोपद्म पण महत्त्वाची असतात. तर लक्ष्मीची पावलं तर मी चिकटवणारच आहे इकडे, पण गोपद्म पण परमनंट झालेली आहे माझ्या दारात. शिवाय येणाऱ्याला ही खरी रांगोळी वाटते. मी आधीच्या पण माझ्या व्हिडिओत दाखवलेली आहे. बरेच जण ही रांगोळी ओलांडून आत जातात, अगदी पाहिल्याबरोबर खरी वाटते, तर खरा रांगोळीचा फील येतो. जर तुम्हाला स्वतःला डिझाईन जमत नसेल तर एखाद्या तुम्ही कलाकाराला सांगू शकता. हल्ली बऱ्याच मुलींना छान छान अशा डिझाईन्स रांगोळी वगैरे जमतात, तर त्यांना सांगा. माझ्या मुलीने सुद्धा ही रांगोळी काढताना खूप मला मदत केली, त्याच्यामुळे पटकन झाली आणि खूप असा वेळ नाही जात, अगदी पटकन काढून होते. जर हातात स्किल असेल तर त्या माणसाची तर अगदी काही मिनिटातच होऊन जाते. आता या बेसिक रांगोळीला मी फायनल टच देणार आहे. तर अजून थोडंसं इथे बारीक सारीक असं कलरचं काम मी करणार आहे. खूप असे गॉडी कलर देणार नाही आहे, पण जेव्हा माझ्याकडे काही असेल इव्हेंट किंवा सण सणासुदीला मी त्याच्यात कलर नक्की भरणार आहे, म्हणजे ही रांगोळी अजून उठून दिसणार आहे. पहा मी अगदी फायनल टच दिला आहे, कुठे कुठे टिपके आणि अगदी खूप कमी कलर लाल पिवळाच याच प्रकारे वापरलेले आहेत. बाकी कुठले असे फार कलर नाही वापरले, ते मला नंतर आपल्याकडे काही सण असेल तर देता येईल. शिवाय रांग लक्ष्मीची जी पावलं असतात ती चिकटव चिकटवल्यानंतर त्याच्या बाजूला ज्या आपण पांढऱ्या रेघा ओढतो तर त्यासुद्धा मी आधीच ऑलरेडी इथे ऑइल पेनने ओढून ठेवलेल्या आहेत आणि त्यालासुद्धा थोडासा लाल कलर दिलेला आहे, कारण रांगोळी पांढरी ठेवायची नसते ही आपल्यात पद्धत असते त्याच्यामुळे. आता ज्यांचा लाकडी उंबरठा नाही त्यांनी काय करावं, तर ज्यांचा लाकडी उंबरठा नसेल तर त्यांनी एक ना असं वरती लाकडाचं असं पातळ फळी तुम्ही चिकटवू शकता, किंवा तेही नाही केलं तुमचा कुठलाही उंबरठा असेल तर तुम्ही सरळ त्याला पिवळा ऑइल पेंट द्या. जर तुमच्याकडे लाकडी उंबरठा नसेल तर पिवळ्या ऑइल पेंटचा जो उंबरठा असेल तर तो त्याची अगदी कमी भरून काढणार आहे आणि पिवळा उंबरठा नेहमी शुभ असतो हे लक्षात ठेवा. तर तुम्ही त्या प्रकारे करू शकता जर तुमच्याकडे लाकडी उंबरठा नसेल तर. आणि मग पिवळ्या पिवळ्या कलरने त्याला सुशोभित केल्यावर त्याच्यावर अजून तुम्ही डिझाईनसुद्धा काढू शकतात, लक्ष्मीची पावलंसुद्धा त्याच्यावर चिकटवू शकतात. तर अशा प्रकारे पहा माझा उंबरठा तयार झालेला आहे. आता हे सगळं झाल्यावर मी फायनली त्याच्या लक्ष्मीची पावलंसुद्धा लावलेली आहे, चिकटवलेली आहेत चांदीची. तर अशा प्रकारे उंबरठा तुम्ही करू शकता. तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर करा. पुढे मी काही एका कलाकाराचं पण काम दाखवते. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं का तुमच्याकडे जर उंबरठ्याला कलर नसेल किंवा पॉलिश नसेल तर तुम्ही पिवळा कलर दिला तरी शो सुशोभित दिसणार आहे आणि तो अगदी वास्तूच्या दृष्टीने पण चांगला आहे. तर पहा इकडे एकाचा हा उंबरठा आहे, लाकडाचाच आहे, परंतु त्याने अगदी पूर्ण पिवळा कलर दिलेला आहे आणि त्याच्यावर डिझाईन काढलेली आहे. साऊथमध्ये असा पिवळा उंबरठा खूपच अगदी लकी मानला जातो, शुभ मानला जातो. त्याशिवाय त्याच्यावर असं कमळ वगैरे अशी जी ही चिन्ह आहेत ना आपली पारंपरिक, ती काढली तर अजूनच तो चांगला शुभ होऊन जातो. त्याच्यामुळे मी पण शुभ चिन्ह दारात काढलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ हा आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनेल नक्की आपलं सबस्क्राईब करा. आणि तुमच्याकडे जर लाकडी उंबरठा नसेल तर या प्रकारे तुम्ही कलर देऊन सुशोभित करू शकता. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही पर्मनंट रांगोळी काढू शकता.